स्ट्रिक्टली करतोय साहेब. मॅडम ते बघा, हे तक्रार सकाळपासून आले, 3 वेळा मला भाऊंचा फोन आला.
तुम्ही कुठल्या भाषेमध्ये बोलताय तुम्ही? आणि ही बोलण्याची पद्धत आहे का तुमची? आणि तुम्हाला वेळ नाही म्हणजे मग कशासाठी बसलाय तुम्ही खुर्चीवर?
सर सर ऐका, हे 2 मिनिटं
मॅडम प्लीज नका करू.
तुम्हाला नाही, आम्हाला अधिकार आहे.
डिस्टर्ब नाही ना.
नाही नाही नाही
नाही नाही, आम्हाला अधिकार आहे व्हिडिओ रेकॉर्ड शूटिंग करण्याचा अधिकार आहे
ऐका ऐका, एक मिनिट, आम्ही
नाही करू शकत.
आम्हाला, अधिकार आहे.
एक मिनिट, आता हे जे ऐका ना, तसं नाही, ही पत्र फक्त आम्ही तुम्हाला दाखवायला दिले.
सरकारी अधिकाऱ्यांचा, शासनातल्या अधिकाऱ्यांचा व्हिडिओ करण्याचा आम्हाला अधिकार आहे. आणि तुम्ही काय सांगता की मला वेळ नाही? कोणासाठी बसलाय तुम्ही खुर्चीत?
तुम्ही जे आता जे बोलले ना साहेब, this is wrong.
जनतेसाठी बसलाय ना? आम्ही जनतेचे प्रश्न घेऊन आलेलो आहे.
आम्हाला पण येतं, मी असं कधीच कोणाला बोलत नाही.
अहो, नंतर भेटतो ना.
आम्ही जनतेचे प्रश्न घेऊन आलेले आहे. वेळ नाही तुम्हाला तर कोणासाठी वेळ आहे तुम्हाला?
मॅडम एक
मग असं
तुम्हाला जनतेसाठी वेळ नाहीये, सामाजिक कार्यकर्त्यांसाठी वेळ नाहीये, तर
ऐकून घ्या.
माहिती आम्ही असं कधीच
कोणासाठी वेळ आहे?
थांबा बाहेर.
बाहेर नाही थांबू शकत.
बोलत नाही कोणाला.
या ऑफिसमध्ये आमचा अधिकार आहे.
अहो, थांबा बाहेर.
या ऑफिसमध्ये आमचा अधिकार आहे as a Janata, as a social worker.
Madam एक मिनिट.
थांबा.
एक मिनिट, नाही, प्लीज प्लीज, नाही, थांबा.
नाही नाही मॅडम, एक सरांनी नाही नाही म्हटलं, सर म्हटलं नंतर या.
नाही नाही, त्यांनी कशा भाषेत उत्तरं दिली तुम्ही ऐकलं?
ते म्हटले नाही आम्हाला, मला वेळ नाही म्हटले.
सर काय बोलले?
ते काय सांगतायत, ऑफिसच्या बाहेर निघा. Who is he?
नाही नाही मॅडम
ऑफिसच्या बाहेर नाही.
तुम्ही इथं जनतेचे नोकर म्हणून बसलाय.
अरे ते बोलले आम्हाला, असं काय करतो? कोणीच नाही बोललं असं कुठलं.
तुम्ही इथं जनतेचे नोकर म्हणून बसलेला आहे.
साहेबांना भेटा म्हटलं ते.
तुम्ही काय महाराजा नाही या ऑफिसचे.
नाही काम
ठीक आहे, थांबा.
ते करत नाही, तो पुढचा विषय आहे.
आणि जर तुम्हाला कळत नसेल इथला कायदा तर you go to home.
असं नाही, असं नाही आम्हाला. मी कधी काय बोललो?
तुम्ही ऑफिस सोडून बाहेर जा.
तुम्ही बाहेर जा म्हणले का?
तुम्ही बाहेर जा ऑफिस सोडून.
तुम्ही गिरी साहेबांना भेटा म्हणला.
नाही नाही, तसं नाही म्हटलं तुम्ही, तसं नाही म्हटलं साहेब तुम्ही.
तुम्हाला जर ऑफिसमधली माहिती नसेल ना, चार्ज सोडून द्या.
बंद करा.
ऍडिशनल चार्ज सोड.
काय बंद करा ते करतील आता,
You cannot dictate me.
थांब जरा.
आम्हाला अधिकार आहे ते.
You cannot dictate me. हा माझा अधिकार आहे Video Shooting करण्याचा.
आम्ही बोलणार नव्हतो त्या उद्योग, आम्ही बंद करणार नाही.
हा माझा अधिकार आहे. ऍज अ नागरिक माझा अधिकार आहे.
आम्ही तुम्हाला माहिती आहे का किती गंभीर आहे?
आणि तुम्ही म्हणता वेळ नाही.
अहो मला संदीप, तुम्हाला माहिती आहे मी किती वर्ष येतो ऑफिस,
अरे जरा थांबा बाहेर 5 मिनिटं.
तुम्ही कोणाच्या प्रश्नांसाठी इथं बसलाय?
अरे, 5 मिनिटं बाहेर थांबा,
किती वर्ष येतो आम्ही?
आम्ही बाहेर.
बोलवतो मी.
हे ऑफिस तुमचं नाहीये, हे ऑफिस जनतेचं आहे.
ते बाहेर व्हा म्हणले आम्हाला.
अरे, बाहेर नाही हो म्हणलं.
हे काही कमिशनर असं बोलत नाही.
बाहेर बाहेर हो म्हणजे काय? हे ऑफिस जनतेचं आहे, हे ऑफिस तुमचं नाही.
मॅडम, 2 राहिलो मी नॅशनल
विठ्ठलराव,
ही मालकी तुमची नाही.
आम्ही कधी असं कोणाला बोलत नाही.
इथं तुम्ही नोकर आहात या खुर्चीमध्ये.
अरे लय मोठे, तुम्हाला माहिती नाही साहेब, एवढं
बंद करा जरा.
या खुर्चीत तुम्ही नोकर आहात.
विचार झाला.
तुम्हाला तमाशा करायचा आहे, तुम्हाला
बाहेर जा म्हणजे तमाशा
तमाशा कधी
तमाशा करायचा.
नाही. मी मीडियाला कॉल करून तमाशा करेल.
तमाशा नाही, तुम्ही तमाशा नाही, तुम्हाला पाहिजे असेल ना
तमाशा मीडियाला कॉल करून करेल.
I don't know who you are. I only know Vitthal
sir, मी
मग
Pawar.
तुम्हाला ऐका ना, आम्ही बोलतच नाही.
आधी माहिती करून घ्या.
तुम्ही काय म्हणले बाहेर व्हा
आधी माहिती करून घ्या की आम्ही कोण आहोत.
बाहेर थांबा म्हणलं, बाहेर थांबा म्हणलं.
म्हणून त्यांना राग आला.
बाहेर थांबा नाही, बाहेर व्हा म्हणाले तुम्ही.
अरे आम्ही नॅशनल कमिटीचे मेंबर आहे आम्ही.
थांबा बाहेर, चला. अरे, तुम्ही थांबा 5 मिनिटं, मी बोलवतो तुम्हाला.
राष्ट्रीय पातळीवर काम करणारे कार्यकर्ते आम्ही.
बोला.
नाही ठीक आहे, आम्हाला ते बरोबर नाही.
आणि तुम्हाला जर ह्या चेअर मधला अधिकार माहित नसेल तर you quit the chair.
चला
तुम्हाला बोलवतो म्हटले, 2 मिनिटं थांबा.
You quit the chair.
तुम्ही बोलू नका, तुम्हाला काय अधिकार आहे बोलायला आमच्यामध्ये?
You quit the chair.
Me कमिशनचा member आहे,
You will please wait out?
Mind your language.
Will you
तुम्ही कशाला बोलता?
Mind your language.
हो madam please.
are
Mind your language.
ऐका
please wait outside, please.
Mind your language.
You wait outside, I call you.
एक मिनिट, जाऊ द्या, नंतर बोलू आपण.
Nonsense.
हे बरोबर नाही.
अधिकार माहित नाही तुम्हाला तर खुर्ची सोडा.
ठीक आहे.
चला, आम्हाला असं नाही, आम्ही साहेब तुम्हाला माहिती नाही,
खुर्ची सोडून बाहेर व्हा ऑफिसच्या, जर तुम्हाला काम करता येत नाही तर.
तुम्ही जरा थांबता का 5 मिनिटं बाहेर?
मी नॅशनल कमिशनचा मेंबर आहे. मी
हो, 5 मिनिटं बाहेर थांबा. चला,
तुम्ही बसलाय, खुर्चीवर बसलाय आणि तुम्हाला तुमचे अधिकार माहित नाहीत
ते व्हाईस मेंबर.
Madam please madam
आणि आम्हाला शिकवताय तुम्ही.
madam
हा आता हा व्हिडिओ मी मीडियाला पाठवणार, आता मीडियाला देणार हा व्हिडिओ.
हा, मग सोडू आपण, सोडायचंच आपल्याला, सोडायचंच आपल्याला व्हिडिओ.
या
Give it.
नाही नाही,
खुर्चीत बसायचं या अधिकाऱ्याला, Deepak Taware या अधिकाऱ्याला या खुर्चीत बसण्याचा अधिकार नाही.
ठीक आहे, चला.
आणि चला परत, mind your language.
You again, will you wait outside for
ऑफिस ही तुमची मालकी नाही.
5 minutes?
तुम्ही असं नाही बोलायला पाहिजे होतं साहेब.
काय काय तुम्ही ही
आणि तुम्ही थांबा 5 मिनिटं बाहेर.
मला 35 वर्षामध्ये एकही कमिशनर हा शब्द नाही वापरलेला.
ऑफिस तुमची मालकी नाही.
तुम्ही 5 मिनिटं बाहेर थांबा.
ही ऑफिस तुमची मालकी नाही.
त्यांना बोलले काय, मला बोलले काय,
चला, बाहेर थांबा 5 मिनिटं.
ही ऑफिस तुमची मालकी नाही.
काय बोलणार आहे? बाहेर थांबा.
5 मिनिटं बाहेर थांबा, मी बोलवतो
नाही, असं नाही,
हा, आमचं समाधान
तुम्हाला.
नाही, नाही, तुम्ही आम्हाला हकलू शकत नाही.
होत नाही ना. मॅडम प्लीज तुम्ही थांबा, तुम्हाला
तुम्ही आम्हाला हकलू शकत नाही.
मी फक्त केबिनच्या बाहेर थांबा
सर भेटतील, तुम्ही थांबा. 5 महिने ऐका
त्यांची
म्हणतोय.
ना, एक माझी मिनिस्टर आहे, त्यांच्या आणि माझ्या सहीचं पत्र आहे.
काय तुमच्याशी आम्ही काय कसं बसलो? ही भाषा मान्य नाही या माणसाची.
5 महिने झाले रिफंड उत्तर येत नाही. आता हंगाम सुरू होणार आहे आणि आता मी बाहेर बातम्या दाखवल्या मला.
हा सरकारी नोकर आहे, हा सरकारी अधिकारी आहे. आम्हाला बाहेर काढणारा तू कोण? तू बाहेर हो, तू बाहेर हो आणि खुर्ची सोडून टाक.
आम्हाला तुम्ही असं बोलताय म्हणजे हे बरोबर नाही ना. आम्ही तुम्हाला रिस्पेक्ट करतो याचा अर्थ काय? चला.
आजपर्यंत असा साखर आयुक्त आम्ही बघितला नाही. सगळ्या साखर आयुक्तांना भेटलो आम्ही. एवढा थर्ड क्लास माणूस ज्याला स्वतःच्या अधिकाराची माहिती नाही, मर्यादा माहीत नाही.
नाही नाही, आम्ही कधीच नाही बोलत संदीप, कधी बोललो का आम्ही?
Sugar Today मॅगझिनच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून लाईक करा. आमच्या वेबसाईटलाही भेट द्या व पाहत रहा साखर आणि सहकार क्षेत्राच्या ताज्या घडामोडी तसेच तज्ज्ञांचे मार्गदर्शन.